नमस्कार मंडळी, मंडळी आज भव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे म्हासुर्णे येथे. आजच्या म्हासुर्णे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी mahidya आत्ताच फायनलला पात्र झाला. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती रुस्तम हिंद केसरी mahidya आजच्या म्हासुर्णे मैदानामध्ये पळाला. मंडळी, खरं तर आजच्या म्हासुर्णे मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी mahidya लय जबरदस्त आणि चांगला तुफान वेगाने पळाला. एक आदत आणि एक बैल या मैदान पार पडत आहे. तर मंडळाच्या म्हासुर्णे मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी mahidya जेव्हा माहिब्याने फायनलला प्रवेश केला ना, तेव्हा नक्की आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सरकार माहिब्याबद्दल नक्की काय बोलले, तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तर चला मग.
चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावली गाडी सदाशिव कदम मास्तर रेठरे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड लेंगरे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पारा माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोजबाई शेख लेंगरेकर, तोपाबाया लेंगरेकर आणि बबलूरावर किल्ले मच्छिंद्रगड यांचा वाईट गोल्ड जलवा. आणि डावीला पारा सदाशिव कदम मास्तर रेठरेकर, रेठरेकरांचा या ठिकाणी रुस्तम हिंद केसरा मानकर असला mahidya. सुंदर गाडी आणली बबलूना, गाडी या ठिकाणी फायनलला पात्र जलवाणी mahidya.
बैलगाडी क्षेत्रात पहिल्यांदाच थारचं मैदानाचं आयोजन केलं होतं आदरणीय चंद्रहार पाटील दादा यांनी आणि त्या मैदानात थारचा मानकरी ठरला होता हाच mahidya. तो mahidya आज या ठिकाणी या मैदानात फायनलसाठी पात्र ठरला. सदाशिव कदम मास्तर रेठरेकरांचा रुस्तुमे हिंद केसरी mahidya. फक्त संयम पाहिजे आणि संयम बाळगला पाहिजे. दिवस हा प्रत्येकाचा.